श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूप महत्त्वपूर्ण माहिती किंवा महत्त्वपूर्ण सेवा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आज मी जी काही सेवा सांगणार आहे ती शंभर टक्के अनुभव सिद्ध आहे. म्हणजेच तर आत्तापर्यंत जे जे अनुभव आले आहे तर त्या अनुभवातून मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की ही सेवा चालू असतानाच तुम्हाला प्रेग्नन्सी राहिलेली असेल, त्यामुळे तुम्ही नक्कीच ही सेवा करून पहा, कारण तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. चला तर मग तर सेवा काय आहे ते पाहूया. तर सेवा आहे गणपतीची. हा आहे जून महिना. जून महिन्यात आत्ता अंगारक चतुर्थी आलेली आहे. तर या चतुर्थीपासून तुम्हाला एकवीस मट मिठाच्या मोदकाच्या चतुर्थ करायच्या आहेत. तर ही चतुर्थी कशी करायची आहे, तर एकवीस चतुर्थी करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे. म्हणजे चतुर्थीच्या दिवशी महिन्यातून जो एक उपवास येतो त्या दिवशी तुम्हाला चतुर्थी धरायची आहे. आणि तुम्हाला त्या दिवशी काय खायचे आणि काय नाही खायचे त्याबद्दल बघूया. तर त्या दिवशी तुम्हाला तिखट मीठ एकदम वर्ज्य आहे, काहीच खायचे नाही. म्हणजेच काय, भगर भगर साबुदाणा खिचडी वगैरे या हे काहीही चालणार नाही, वेपर्ससुद्धा चालणार नाही. तर काय चालणार आहे, तर तुम्हाला दूध, फळं, चहा, कॉफी, त्यानंतर राजगिरा, खजूर यासारख्या सर्व गोष्टी म्हणजे गोड सर्व काही चालणार आहे, फक्त तिखट मीठ खायचं नाही. त्यानंतर तुम्ही दिवसभर उपवास करायचा आहे. रात्री एकवीस मोदक करायचे आहे. एकवीस मोदकापैकी वीस मोदक तुम्हाला रेग्युलर आपण जे करतो गूळ खोबरं टाकून त्याप्रमाणे करायचे आहे आणि त्यातला एक मोदक आहे तो मिठाचा करायचा आहे. आणि जेव्हा उपवास सोडायचा तेव्हा ते मोदकच खायला बसायचं. तेव्हा तुम्ही भाजी, पोळी, वरण, भात हे काहीही खायचं नाही, फक्त मोदक खायला सुरुवात करायची. मोदक तोपर्यंत खायचे जोपर्यंत तुम्हाला मिठाचा मोदक लागत नाही. मिठा मिठाचा मोदक लागता क्षणी तुम्हाला थांबायचे आहे, पुढे मोदक खायचे नाही. मग तो पहिला जरी मिठाचा मोदक लागला तरीसुद्धा तुम्हाला पुढं मोदक खायचे नाहीत, तिथेच थांबायचे आहे. आणि मोदक सगळे काही सेम आकाराचे करायचे आहे. मिठाचा मोदक मुद्दामच मोठा करायचा, छोटा करायचा, तो नंतर खायचा असं करायचं नाही. सगळे सेम खाय करायचे आहे आणि खायला सुरुवात करायची. मिठाचा मोदक लागताच तुम्हाला थांबायचं आहे. आणि उरलेले मोदक तुम्हाला दुसऱ्या दिवशी घरातच मुलांना किंवा तुम्ही स्वतः पण खाऊ शकता किंवा मुलांना देऊ, पण हा मोदक तुम्हाला बाहेरच्यांना, घराबाहेरच्यांना कोणालाही द्यायचा नाही आहे. त्यानंतर या हे एकवीस उपवास झाल्यानंतर एकविसाव्या चतुर्थीला तुम्हाला याचे उद्यापन गणपतीच्या मंदिरात तुम्हाला अभिषेक करून करायचे आहे.
हे जरी उपवास कठीण असले, कडक असले तरीही याचं फळ जर इतकं सुंदर आहे, याचं मिळणारं फळ जर इतकं सुंदर असेल तर मला तरी वाटते की हे व्रत करायला काहीही हरकत नाही. आणि हे व्रत करत असताना असत हे व्रत चालू असतानाच तुम्हाला प्रेग्नन्सीचा अनुभव येईल आणि तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगताल की ताई हो मला प्रेग्नन्सी राहिली म्हणून. आणि तुम्हाला तर माहितीच आहे गणपती विद्येची देवता आहे, तसेच मुलांसाठी गणपतीची आपण चतुर्थीला अनेक सेवा करत असतो, तर आपल्याला आपल्याला मूल व्हावं यासाठीच तर ही सेवा करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही दवाखान्यात ट्रीटमेंटसाठी लाखो पैसे खर्च करता, तर हे व्रत तुम्हाला घरच्या घरी करायचं आहे. थोडं कठीण आहे, कडक आहे, पण फळ देणारं आहे. तर तुम्ही ही सेवा करून पहा आणि अनुभव घ्या. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.